कोल्हापूरला आलेली ही पहिली वंदे भारत, ही जरी चाचणीसाठी आलेली असली तरी कोल्हापूरला आलेली ही पहिली वंदे भारत जी कोल्हापूर पुणे सुरू होणार आहे. आणि आता ही चाचणीची वंदे भारत निघाली आहे पुण्याला. आज चाचणी आहे. आज शनिवार,
राज्यमंत्री सोमन्ना यांच्या हस्ते
शनिवारी सकाळी आत्ता
वंदे भारत ट्रेन जी आहे ती
दहा वाजून पंचवीस मिनिटांनी ही वंदे भारत चाचणीची जरी असली तरी ती पुण्याकडे निघालेली आहे. सोमवारी संध्याकाळी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री सोमण्णा यांच्या हस्ते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीमध्ये ऑनलाईन पद्धतीने या ट्रेनचा शुभारंभ होणार आहे. गेली दोन वर्ष यासाठी खासदार धनंजय महाडिक प्रयत्न करत होते. मधल्या काळामध्ये आठवड्याभरापूर्वी हुबळी गाडीला कोल्हापूरचा थांबा देण्याचा निर्णय झाला, परंतु अनेकांनी विरोध केल्यानंतर आता मात्र कोल्हापूर पुणे ही आठवड्यातून तीन दिवस वंदे भारत एक्सप्रेस सुरू होणार आहे आणि आज त्याची चाचणी सकाळी दहा ते अकरा या दरम्यान ही सब पार पडते. आणि कोल्हापूरच्या राजश्री छत्रपती शाहू महाराज रेल्वे टर्मिनसवरून ही कोल्हापूरची पहिली वंदे भारत पुण्याकडे आता चाचणीसाठी असली तरी रवाना होत आहे. समीर देशपांडे, लोकमत, कोल्हापूर.
कोल्हापूर पुणे ही वंदे भारत ट्रेन सुरू करण्याचा निर्णय झालेला आहे. या ठिकाणी आपण पाहतोय.